नमस्कार मित्रांनो, आपल्या राज्यात Tukdebandi कायदा लागू आहे. त्यामुळे पूर्वी सर्रास होणारे तुकड्याचे किंवा गुंठेवारीचे व्यवहार दिनांक 12 जुलै 2021 पासून पूर्णपणे बंद आहेत. काही लोकांनी गुंठेवारी जमीन खरेदी केली, पण त्याची नोंदणी होत नसल्यानं व नावावर होत नसल्यानं त्याविरोधात काही लोक न्यायालयात सुद्धा गेलेत. सध्या ते प्रकरण सुप्रीम कोर्टात दाखल आहे. तारखावर तारखा पडत आहेत, परंतु गुंठेवारीचे व्यवहार सुरू करण्यात आलेले नव्हते. गुंठेवारीबाबत लोकांच्या अडचणी कमी व्हाव्यात म्हणून दिनांक 5 मे 2022 रोजी महाराष्ट्र सरकारनं एक राजपत्र प्रसिद्ध करून महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यांसाठी प्रमाणभूत क्षेत्र कमी केलं. प्रमाणभूत क्षेत्र कमी करताना 10 गुंठे बागायत आणि जिरायत 20 गुंठे असं नवीन प्रमाणभूत क्षेत्र ठरवण्यात आलं. त्यामुळे दिनांक 5 मे 2022 पासून बागायत जमीन खरेदी विक्री करायची असल्यास 10 गुंठ्याच्या वर खरेदी करता येते, तर जिरायत जमीन खरेदी करायची असल्यास 20 गुंठ्याच्या वर खरेदी करण्याची मुभा देण्यात आली आहे. असं जरी असलं तरी अनेक लोकांना घर बांधण्यासाठी, रस्त्यासाठी, विहिरीसाठी गुंठा 2 गुंठे जमीन खरेदी करता येत नव्हती. या सर्व अडचणींचा विचार करून राज्य सरकारनं नुकतंच एक राजपत्र जारी केलंय. या राजपत्रानुसार आता तुम्हाला जास्तीत जास्त 5 गुंठ्यापर्यंत शेतजमीन खरेदी विक्रीचे व्यवहार करता येऊ शकतील, पण त्यासाठी राज्य शासनाने काही अटी व शर्ती टाकल्या आहेत. त्या अटी व शर्ती कोणत्या आहेत, कोणत्या कारणासाठी किती गुंठे शेतजमीन खरेदी करता येते ते आपण आजच्या या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. मी आहे तुमचा मित्र Dhanraj Kharatmal. तर मित्रांनो, Tukdebandi कायद्यात सुधारणा करण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं एक प्रारूप दिनांक 14 जुलै 2023 रोजी प्रसिद्ध केलं होतं. या प्रारूपावर हरकती व सूचना मागवण्यात आलेल्या होत्या आणि त्यानंतर हे प्रारूप अंतिम करण्यात येऊन सुधारित क्षेत्राबाबतचं राजपत्र दिनांक 14 मार्च 2024 रोजी शासनानं जारी केलंय. या राजपत्रानुसार आपणास आता 4 कारणासाठी 5 गुंठ्यापर्यंत शेतजमीन खरेदी करता येऊ शकते. विहिरीसाठी, शेतरस्त्यासाठी, सार्वजनिक प्रयोजनासाठी भूसंपादन केल्यानंतर किंवा थेट खरेदी केल्यानंतर प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी असलेल्या शिल्लक जमिनीसाठी व केंद्र किंवा राज्याच्या ग्रामीण घरकुल योजनेच्या प्रयोजनासाठी सुद्धा तुम्हाला आता प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी क्षेत्राची जमीन खरेदी करता येईल. त्यासाठी मात्र जिल्हाधिकारी यांच्याकडे अर्ज करावा लागेल.
याबाबतचे निकष काय असणार आहेत ते आता आपण जाणून घेऊया. विहिरीसाठी नमुना 12 मध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाकडे तुम्हाला अर्ज दाखल करावा लागेल. अर्जासोबत पाण्याच्या उपलब्धतेबाबतचं भूजल सर्वेक्षण आणि विकास अभिकरणानं दिलेलं ना हरकत प्रमाणपत्र जोडून द्यावं लागणार आहे. विहिरीसाठी 5 गुंठ्यापर्यंतचं क्षेत्र तुम्हाला खरेदी करता येऊ शकेल, पण त्यासाठी संबंधित खरेदीदारानं किमान प्रमाणभूत क्षेत्र धारण केलेलं असणं आवश्यक आहे. जिल्हाधिकारी विहिरीकरता जास्तीत जास्त 5 गुंठ्यापर्यंत जमिनीच्या हस्तांतरणाला मंजुरी देऊ शकतील. अशा जमिनीच्या खरेदी विक्री खतानंतर विहिरीच्या वापराकरता मर्यादित असा शेरा सातबाऱ्याच्या उतार्यावर इतर हक्कात नोंदवला जाईल. याचाच अर्थ असा, अशी विहिरीकरता घेतलेली शेतजमीन तुम्हाला इतर कारणासाठी वापरता येणार नाही. शेतरस्त्यासाठी देखील 5 गुंठ्यापर्यंत शेतजमीन विक्री करता येऊ शकेल. त्याबाबतची प्रक्रिया काय असणार आहे ते आता आपण जाणून घेऊया. शेतरस्त्यासाठी सुद्धा नमुना 12 मध्ये अर्ज करणं आवश्यक आहे. अर्जासोबत शेतरस्त्याचा कच्चा नकाशा जोडावा लागणार आहे. जिल्हाधिकारी अर्ज प्राप्त झाल्यानंतर त्या रस्त्याबाबतचा अहवाल तहसीलदारांकडून मागवतील. तो अहवाल प्राप्त झाल्यानंतर जिल्हाधिकारी शेतरस्त्यासाठी जमिनीचं हस्तांतरण करण्यास परवानगी देतील. अशा जमिनीच्या विक्री खतानंतर नजीकच्या जमीनधारकांच्या वापराकरता शेतरस्ता खुला राहील अशी नोंद सातबाऱ्याच्या उतार्यावरील इतर हक्कात घेण्यात येईल. जर समजा सार्वजनिक कारणासाठी तुमची जमीन संपादित झालेली असेल आणि तुमच्याकडे प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी जमीन शिल्लक राहत असेल आणि अशी शेतजमीन जर तुम्हाला विकायची असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला जिल्हाधिकारी यांची परवानगी घेणं आवश्यक असणार आहे. अर्जासोबत भूसंपादनाचा अंतिम निवाडा किंवा कजाप म्हणजेच कमी जास्त पत्रक जोडून द्यावं लागेल. त्यानंतर जिल्हाधिकारी अर्जासोबत जोडलेल्या दस्तऐवजांची पडताळणी केल्यानंतर अशा हस्तांतरणास मंजुरी देतील. केंद्र आणि राज्य सरकारांची जी काही ग्रामीण घरकुल योजना असेल त्याच्या लाभार्थ्यांना 1000 चौरस फुटापर्यंत जमिनीचं हस्तांतरण करण्यास जिल्हाधिकारी मंजुरी देऊ शकतील. त्यासाठी महत्त्वाच्या अटी व शर्ती काय आहेत ते आता आपण पाहूया. विहिरीसाठी, शेतरस्त्यासाठी, घरकुलाच्या लाभार्थ्यांसाठी जमिनीच्या हस्तांतरणासाठी जिल्हाधिकाऱ्यांची मंजुरी केवळ 1 वर्षाकरता वैध असेल. त्यानंतर अर्जदाराच्या विनंतीवरून पुढील फक्त 2 वर्षासाठी मुदतवाढ देण्यात येईल. ज्या कारणासाठी हस्तांतरणाची परवानगी मिळाली त्याच कारणासाठी त्या जमिनीचा वापर करावा लागेल, अन्यथा अशी मंजुरी रद्द करण्यात येईल.
आता आपण यासाठी अर्ज कसा करावा ते जाणून घेऊ. या चार कारणासाठी जमिनीची खरेदी विक्री गुंठ्यांमध्ये करायची असल्यास स्क्रीनवर दिसत असलेल्या नमुना 12 मध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाकडे रीतसर अर्ज करणं आवश्यक राहील. अर्जामध्ये ज्या जिल्ह्यातील जमिनीसाठी अर्ज करणार असाल तो जिल्हा, तुमचं नाव, पत्ता तसेच जमीन विकणाऱ्याचा नाव, पत्ता, जमिनीचे वर्णन म्हणजे गट क्रमांक इत्यादी. विहिरीसाठी अर्ज करणार असाल तर प्रस्तावित विहिरीचा व्यास फुटामध्ये लिहावा लागेल. शेतरस्त्यासाठी तुम्हाला लांबी, रुंदी तसेच क्षेत्रफळ चौरस मीटरमध्ये लिहावं लागेल. ग्रामीण घरकुल योजनेसाठी तुम्ही जमीन घेणार असाल तर त्या योजनेचा तपशील द्यावा लागेल आणि सोबत आवश्यक ती कागदपत्रे जोडून द्यावी लागतील. महसुली किंवा दिवाणी न्यायालयामध्ये प्रलंबित असलेल्या विवादांचा तपशील सुद्धा देणं आवश्यक आहे. सर्वात शेवटी दिलेली माहिती खरी असल्याबाबत कथन करून प्रतिज्ञापत्र सही करून द्यावं लागणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट करायला विसरू नका. याबाबत तुमचे काही प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समधून बिनधास्त विचारा. पुढच्या व्हिडिओमध्ये त्याची उत्तरे तुम्हाला जरूर मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करण्यास विसरू नका. माझे अशाच प्रकारचे कायद्याचे आणि तुमच्या फायद्याचे व्हिडिओ लगेच मिळण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.